तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्कॉपचं लॉग इन कसं करायचं, लॉग इन केल्यानंतर मानक क्रमांक 45 ते 50पर्यंतची माहिती कशी भरायची, यामध्ये आपल्याला कोणकोणते पुरावे जोडता येतील याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मग व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी आपल्याला सर्च बॉक्स ओपन करायचं आहे, म्हणजे आपला ब्राउझर ओपन करायचा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे SCERT-data.web app ही जी लिंक आहे पहिली, यावर क्लिक करा. त्यानंतर आपण या पहिल्या पेजवर येतो. यामध्ये राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजेच स्कॉपच्या या पेजवर आपण येतो आहे. या पेजवरती आल्यानंतर आपल्याला आपलं आता खातं तयार आहे, त्यामुळे लॉग इन या टॅबला क्लिक करायचं. लॉग इन टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं जो रजिस्ट्रेशन करताना ईमेल ID दिला होता तो ईमेल ID टाका. त्यानंतर या संकेतस्थळासाठी जो पासवर्ड आपण तयार केला तो पासवर्ड टाका आणि लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मी आता लॉग इन करतो. लॉग इन झाल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला शाळेची माहिती मिळेल. यामध्ये आपल्या शाळेचं नाव, शाळेचा UDISE क्रमांक, जिल्हा, तालुका आणि केंद्र अशा प्रकारची संपूर्ण माहिती मिळेल. आणि त्यानंतर इथून खाली मानकांना सुरुवात होईल. जे मानक आपण भरलेलं असेल ते अशा निळ्या रंगामध्ये दिसतं आणि बाकीची सर्व मानकं आहेत ते पिवळ्या रंगामध्ये दिसते. या व्हिडिओमध्ये आपण 45 नंबरपासूनची मानकं भरणार आहोत, जी शाळेतील ज्या सुविधा आहेत त्या सुविधांशी संबंधित ही सर्व मानकं आहेत. 45 क्रमांकाचं मानक मी आता टच करतोय आणि जे मानक आहे 2.1.1 शिकण्यास पुरेशा अनुकूल वर्गखोल्या आहेत आणि शाळेने एका सत्रात विद्यमान पायाभूत सुविधांचे बळकटीकरण करण्याचे नियोजन केले आहे. तर यासाठी जे स्तर 1मध्ये आपल्याला पुरावे जोडता येतील त्यामध्ये वर्गखोल्या उपलब्ध आहेत, शिक्षक व विद्यार्थी यांच्या प्रमाणात वर्गखोल्या उपलब्ध आहेत आणि शाळेत अडथळाविरहित प्रवेश करण्यास सुलभ वर्गखोल्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी आपण जो शाळेच्या बाहेर आहे तो रॅम्प आणि विद्यार्थी हजेरी वर्गखोल्यांचा फोटो अपलोड करू शकतो. आपण कोणत्या स्तरामध्ये आहोत त्या स्तरातील फोटो फक्त अपलोड केले तरी चालते. सहशालेय उपक्रमासाठी वर्गखोल्यांचा बहुउद्देशीय वापर केला जातो. शालेय परिसराचा सहशालेय उपक्रमासाठी उपयोग केला जातो. यामध्ये सुद्धा आपण वर्गखोल्यांचा वापर निराळ्या उपक्रमासाठी करतो, म्हणजे चित्रकला स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असेल किंवा इतर आणखी कोणत्या कोणत्या स्पर्धेसाठी करत असाल तर त्या प्रकारचा एखादा फोटो. आणि त्याचबरोबर परिसरा म्हणजे शाळेच्या परिसरामध्ये आपण जे उपक्रम घेतो त्याचासुद्धा एखादा फोटो आपल्याला अपलोड करता येईल. त्यानंतर शाळेकडे ग्रंथालय, प्रयोगशाळा, मनोरंजक कार्यक्रमासाठी किमान एक तरी जादा वर्गखोली उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना बसण्यास आरामदायी व पुरेशा जागा उपलब्ध आहेत आणि वर्गखोली, व्हरांडा व जिना येथील जागा विद्यार्थ्यांना वापरण्यास सुरक्षित आहे. तर यामध्ये आपल्याला जर शाळेकडे स्वतंत्र अशी वर्गखोली असेल ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि मनोरंजक कार्यक्रमासाठी तर त्याचा फोटो आपण करू शकता. नाहीतर त्याचबरोबर विद्यार्थ्यांना बसण्यास आरामदायी व पुरेशी जागा उपलब्ध आहे, म्हणजे आपल्या वर्गखोलीचा फोटो ज्यामध्ये आपल्याला बसण्याच्या सुविधाचे बेंच असतील किंवा जी आपली व्यवस्था असेल ती व्यवस्थितपणे असेल तर त्याचा फोटो. आणि आपल्या वर्गखोली, व्हरांडा व जिना येथील जागा विद्यार्थ्यांना वावरण्यास सुरक्षित आहेत, म्हणजे सर्वसामान्य विद्यार्थी त्याचबरोबर CWSN विद्यार्थी जे आहेत त्यांनासुद्धा त्या ठिकाणी येता जाताना कोणतीही अडचण होणार नाही अशा प्रकारचा परिसर असेल तर त्यामध्ये व्हरांडा चा आपण फोटो या ठिकाणी घेऊ शकतो. जो चौथा स्तर आहे त्या चौथ्या स्तरामध्ये ग्रंथालय, विज्ञान कक्ष, संगणक कक्ष इत्यादीसाठी स्वतंत्र वर्गखोली आहे. सामुदायिक उपक्रमासाठी सर्व सोयींयुक्त हॉल उपलब्ध आहे. शाळेच्या दर्शनी भागात दिशादर्शक फलक उपलब्ध आहे. शाळा नेहमी पायाभूत सुविधांचा आढावा घेते. तर यामध्ये ग्रंथालय, विज्ञान कक्ष आणि संगणक कक्ष इत्यादीसाठी स्वतंत्र वर्गखोली असणे आवश्यक आहे या टप्प्यामध्ये आपल्याकडे जायचं असेल तर. त्याचबरोबर सामुदायिक उपक्रमासाठी सर्व सोयीयुक्त हॉल उपलब्ध असणे आवश्यक आहे, म्हणजे ही वेगळी हॉल एक मोठी अशी खोली आपल्याला असायला हवी. त्यानंतर शाळेच्या दर्शनी भागामध्ये आपल्याला दिशादर्शक फलक उपलब्ध असेल, म्हणजे कोणती खोली कोणत्या दिशेला आहे याबाबतची माहिती असेल तर त्याचा आपण फोटो एक घेऊ शकतो. आणि शाळा नेहमी पायाभूत सुविधांचा आढावा घेते, आपल्या शाळेमध्ये काय काय कमी आहे याबाबत आढावा घेऊन त्याबाबत व्यवस्थापन समिती असेल किंवा इतर ज्या संस्था आहेत त्यांच्याशी केलेल्या पत्रव्यवहाराचा किंवा ठरावाची प्रत आपण या ठिकाणी जोडू शकतो. समजा 3 नंबरचा स्तर लागू होत असेल तर त्याला मी आता टच केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक लिंक तयार करायची आहे आणि ती लिंक पेस्ट करायची आहे. ती कशी करायची बघूया. लिंक तयार करताना आपल्याकडं जेवढी मानकाची आपण माहिती बनवणार आहे त्या प्रत्येक मानकाचा पुराव्याची लिंक आपल्याला करावायची आहे. त्यामुळं त्याचा एक गुगल ड्राईव्हला स्वतंत्र फोल्डर तयार करा. या ठिकाणी मी स्कॉप नावाने एक फोल्डर तयार केला आहे, तुम्हीसुद्धा करू शकता. गुगल ड्राईव्ह ओपन केल्यानंतर या प्लस चिन्हाला क्लिक करा आणि त्यानंतर फोल्डरला टच करा. फोल्डरला टच केल्यानंतर इथं नाव द्या, ज्या स्कॉपच्या नावाने समजा आपण करतोय तर आता तिथं मी ए करतो कारण ती माझी पूर्वी तयार आहे त्यामुळे होणार नाही. असं नाव द्या आणि क्रिएट करून आपण अशा प्रकारे हा फोल्डर तयार झाला स्कॉप नावाचा. तर आता ह्या फोल्डरमध्येच आपल्याला हे सगळ्या PDF upload करायचे आहेत. फोल्डरला इथं आधी टच करा सुरुवात अगोदर आणि या ठिकाणी मॅनेज ॲक्सेसला जाऊन जर आपला ॲक्सेस इथं एनी वन टू लिंक आहे, जर तुमचा प्रायव्हेट असेल, रिस्ट्रॅक्टेड असेल तर तुम्हाला any one with the लिंकला करून ओके करायचं आहे. तर मी any one with the link अशा प्रकारे केलेलं आहे, म्हणजे हे लिंक ओपन होण्यास आपण ॲक्सेस दिलेला आहे. त्यानंतर मला ह्याच फोल्डरमध्ये मानक क्रमांक 45ची फाईल अपलोड करायची, तर माझी पहिली आहे पण तरी करायची असेल तर इथं प्लसला आपण अधिक चिन्ह आहे ते अधिक चिन्हाला क्लिक केलं, त्यानंतर अपलोडमध्ये जायचं आहे. अपलोडमध्ये गेल्यानंतर ही मानक 45 नावाची PDF आहे, ही PDF मी या ठिकाणी अपलोड केलेली आहे. आता ही PDF upload झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला या PDFमध्ये 45 क्रमांकाच्या PDFमध्ये शाळेचा बाहेरून फोटो, व्हरांड्याचा फोटो, रॅम्पचा फोटो, वर्गखोलीचा फोटो, बैठक व्यवस्थेचा फोटो, त्याचबरोबर आणखी काही आपल्याकडे सुविधा त्याच्याशी संबंधित असेल तर या गोष्टींचा फोटो आपण घेऊन त्याची PDF तयार करायची आहे. तर एक तयार केलेली PDFला इथं टच करा, त्यानंतर कॉपी लिंकला टच करा आणि त्यानंतर ही जी लिंक कॉपी झाली ती लिंक आपण 45 नंबरच्या मानकामध्ये जाऊन भरणार आहोत. या ठिकाणी 45 नंबरचं मानक ओपन झाले. माझ्या शाळा स्तर 3मध्ये बसते आहे, त्यामुळं मी स्तर 3ला क्लिक केलं आणि ती जी लिंक आहे पुराव्यांची लिंक या ठिकाणी मी पेस्ट करतो आहे. ही लिंक पेस्ट केल्याबरोबर आपल्याला इथं सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपलं हे जे मानक आहे ते अशा प्रकारे 3.1, 3.2 म्हणजे तिसऱ्या स्तरामध्ये आपण आहोत आणि ह्या सगळ्या सुविधा म्हणजे या स्तराच्या आपल्याला लागू होतात आहेत. त्यामुळं आम्ही 45 नंबरचं जे मानक आहे ते मानक भरलेले आहे. असं आपण तर 46 क्रमांकाचं मानक बघूया. 46 क्रमांकाच्या मानकमध्ये आपल्याला शाळेंसाठी मुले, मुली, ट्रान्सजेंडर व CWSN यांच्याशी पुरेशा प्रमाणात स्वतंत्र शौचालय उपलब्ध आहेत. स्वच्छतागृहासाठी मुबलक पाणी उपलब्ध असून सर्व स्वच्छतागृहे वापरण्यास योग्य आहेत. यामध्ये आपल्याकडं पहिला जो आहे तो शौचालय उपलब्ध आहेत CWSN आणि मुलामुलींकरिता. हँडवॉश स्टेशन म्हणजे हात धुण्याची सोय आहे. या पहिल्या स्तरामध्ये आपण असाल तर त्याचे फोटो अपलोड करू शकतो. स्वच्छतागृहाची नियमित देखभाल व स्वच्छता केली जाते. स्वच्छतागृहाच्या वापरावर सर्व विद्यार्थी दक्ष आहेत. स्वच्छतागृहात पाण्याचा वापर काटकसरीने करतात. CWSN विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची सोय उपलब्ध आहे. या ठिकाणी सुद्धा आपण स्वच्छतागृहाचा जो फोटो आहे तो फोटो घेऊ शकतो. आतल्या पाण्याच्या व्यवस्थेचा सुद्धा फोटो घेऊ शकतो आणि CWSNसाठी असलेले कमोड टॉयलेटचा सुद्धा आपण फोटो घेऊ शकतो. त्याचबरोबर स्वच्छतागृहात नियमित वापर करतात. स्वच्छतागृह दिवसातून किमान एकदा स्वच्छ केले जाते. यासाठी पुरेसे पाणी उपलब्ध आहे. स्वच्छतागृहाची वेळोवेळी देखभाल व दुरुस्ती केली जाते. ह्यामध्ये जर आपल्याला हे सगळे <clears throat> लागू होत असेल तर त्याप्रमाणे त्याचे फोटो आपल्याकडं असणे आवश्यक आहे किंवा इतर कोणता पुरावा असेल तो आपण अपलोड करू शकतो. जो चौथा स्तर आहे त्यामुळे शाळेकडे परिपूर्ण सुविधा व वाहत्या पाण्यासह स्वच्छतागृह उपलब्ध आहे. शाळेने स्वच्छता दूतांची नेमणूक केली आहे. स्वच्छतागृह नियमित वापराबाबत स्वच्छता दूतामार्फत जाणीव जागृती केली जाते. जर आपल्याकडे स्वच्छता दूत नेमले असतील, त्यांची यादी असेल किंवा त्यांच्या कामाबाबतचा इतर काही अहवाल असेल तर या चौथ्या याच्या स्तरामध्ये आपण तो अपलोड करू शकता. तर आता समजा 3 नंबरच्या स्तरापर्यंत जर येत असाल तर त्यामध्ये आपल्याला स्वच्छतागृहाचा फोटो, तिथं असलेल्या पाण्याच्या व्यवस्थेचा फोटो, स्वच्छतेचा फोटो आणि कमोड टॉयलेट असेल तर त्या कमोड टॉयलेटचा फोटो, अशा प्रकारची जी सुविधा आहेत त्या सुविधांचा एक एक फोटो आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. तर त्यासाठी आपल्याकडं असणाऱ्या फोटोची PDF करायची आहे. तर PDF करून आपण पुन्हा त्याची लिंक या ठिकाणी पेस्ट करायची आहे. आता मी PDF करण्याची पुन्हा आणि अपलोड करण्याचं दाखवत नाही. त्यानंतर मानक क्रमांक 47 आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर शाळेत ग्रंथालय सुविधा उपलब्ध आहे, नसेल तर समाज सहभाग, इतर संस्थेकडील ग्रंथालय, शेजारील ग्रंथालयाचा वापर करतात, अशा प्रकारचे हे मानक आहे. तर या मानकामध्ये शाळेत स्वतंत्र ग्रंथालय नसेल तर ग्रंथालय पेट्यांचा वापर केला जातो. ग्रंथालयात विद्यार्थ्यांना पुरेशा प्रमाणात पुस्तके उपलब्ध आहेत. जर आपल्या शाळेत ग्रंथालयाची पुस्तकं असतील कपाटात, पेटीमध्ये, तर त्या ठिकाणी त्या पुस्तकांचा आणि आपण फोटो घेऊ शकता किंवा त्यामध्ये जे उपलब्ध पुस्तक आहे त्यांची यादीसुद्धा आपण अपलोड करू शकतो. त्यानंतर स्तर 2मध्ये शालेय ग्रंथालयातील पुस्तकांची देवघेव रजिस्टरमध्ये नोंद घेतली आहे. ग्रंथालयामध्ये सर्व धर्म, जाती, जात, वंश, लिंग इत्यादी बाबींचा आदर करणाऱ्या पुस्तकांचा समावेश आहे. शिक्षक व विद्यार्थी ग्रंथालयातील पुस्तकांचा वापर नियमितपणे करतात. किमान 50% विद्यार्थी पुस्तके वाचन करतात. शाळा मासिक, साप्ताहिक यांची वर्गणीदार आहे. तर या ठिकाणी सुद्धा आपल्या शाळेत पुस्तक देवघेव रजिस्टर असतं. या पुस्तक देवघेव रजिस्टरचा फोटो, त्याचबरोबर आपल्या पुस्तकांची नोंद 33 नंबर किंवा 5 नंबरला आपण केलेली असते, त्या रजिस्टरचा फोटो किंवा झेरॉक्स आपण इथं पुरावा म्हणून लावू शकतो. त्याचबरोबर आपल्या शाळेमध्ये वर्तमानपत्र, मासिके जे आहेत जीवन शिक्षण किंवा इतर किशोरसारखी, तर ती येत असतील तर त्या ठिकाणी त्याचासुद्धा आपण फोटो इथं ठेवू शकतो. त्यानंतर शाळेत स्वतंत्र ग्रंथालय व वाचन खोली उपलब्ध आहे. ग्रंथालयातील पुस्तके विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार, वयोगटानुसार अद्ययावत ठेवली आहेत. ग्रंथालयातील पुस्तकांचा वापर अध्ययन अध्यापनात केला जातो. किमान 75% विद्यार्थी पुस्तके वाचन करतात. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी ऑडिओ बुक, ब्रेल लिपी इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. तर यामध्ये जर आपल्याकडं ग्रंथालय वाचन खोली उपलब्ध असेल स्वतंत्र, तर ह्या स्तर 3मध्ये आपण इतर माहिती पाहून त्याप्रमाणे आपण त्याचे पुरावे जोडू शकता. मुलांनी 75% विद्यार्थ्यांनी पुस्तक वाचल्याबाबतचे देवघेव रजिस्टरला आपल्याला नोंद असणं गरजेचं आहे. आणि त्याच्याखाली शेवटचा जो टप्पा आहे त्यामध्ये शाळेत विद्यार्थ्यांसाठी व शिक्षकांसाठी आंतरजाल, ई बुक, डिजिटल साहित्य उपलब्ध आहे. ग्रंथालयातील सुविधेबाबत विद्यार्थ्यांच्या सूचनेचा विचार केला जातो. पालक ग्रंथालयाचा वापर करतात. जर पालकसुद्धा ग्रंथालयातील पुस्तकं नेत असेल तशा नोंदी आपल्याकडे असतील तर त्याचाही फोटो आपल्याला इथे देता येईल. ग्रंथालयासाठी लोकसहभागातून पुस्तके भेट दिली जातात. जर आपल्या शाळेमध्ये वाढदिवसासाठी एक पुस्तक भेट देण्याचा किंवा इतर कोणता जर उपक्रम असेल तर त्याच्याशी संबंधित पुरावा या ठिकाणी आपण जोडू शकतो. सर्व विद्यार्थी ग्रंथालयाचा नियमितपणे वापर करतात. विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांच्या गरजेनुसार वेळोवेळी पुस्तके खरेदी केली जाते. त्यामध्ये ज्या स्तरामध्ये आपण बसतोय त्याच्याशी संबंधित पुरावा जोडणे आवश्यक आहे. समजा मी स्तर 2मध्ये जर असेल तर त्यामध्ये मला पुस्तक देवघेव रजिस्टरचा एक फोटो लागेल. त्यानंतर निरनिराळ्या पुस्तकांची यादी जी आपल्या रजिस्टरला असते त्या पुस्तकांच्या यादीचा फोटो किंवा झेरॉक्सचा फोटो आपण जोडू शकतो. त्याचबरोबर या ज्या देवघेव रजिस्टरच्या साहाय्यानंच आपण विद्यार्थी आणि शिक्षक पुस्तकांचा वापर करतात हे आपल्याला दिसून येईल. त्यामध्ये आपण तारखा टाकत असतो. त्यानंतर 50% विद्यार्थी शाळेतली पुस्तकं वाचन करतात आणि शाळा काही मासिकांची वर्गणीदार आहे. त्यामुळे ह्या स्तर निवडून यामध्ये आपल्याला पुढील फोटोची PDF करायची आहे आणि ती अपलोड करायची आहे. आता PDF.